नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. आणि तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी काय शेअर करणार आहे ते. तर आज आहे रक्षाबंधन आणि मी गेले होते माझ्या माहेरी. ही जी पिल्ली होय रे, ही दीदीची दीदीची पिल्ली. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ. चला, फायनली आमची एंट्री झालेली आहे. छोटू.
या. आरतीच ताट करा. सकाळी सातला आरतीच ताट केले.
तर तर बघूया बघूया कितीला केलीस?
सातला.
एवढ्या लवकर उठलेलीस तरी काय?
मग काय आता का इच्छा साडेपाच ला साडेपाच ला उठलोय.
तापा लावू नको. हळू. साडेपाचला उठून काय केलीस?
अगं तेच की इथलं आवरलं सगळं उठू. तू काय करायलेस बिनकामाचा? हा.
हे कोणाचं आहे ग? हे बघ. अरे अरे, इकडे की.
अगं दिली ते दुसरं बाबायचं कसलं
ठीक आहे, चला. आरतीचं ताट गेलंय. चांगली सजावट केलीस की ग पाचला उठून.
तर मग माझी माहित नाही पहिले सजावट कशी असते.
तर तर दहा खेड्यात दहा खेड्यात मिळणार नाही.
मिळणार नाही.
दहा खेड्यात ए, दहा खेड्यात
दहा खेड्यात मिळणार नाही.
अर्धा तास झालं करायला.
गेली पळून, पळाली. थांब तिला, हात नाही नाही, पळाली पळाली पळाली, गेली पळाली. तुसड आहे ग. हे बघ पळाली. ए नानू, इकडे इकडे लवकर ये, लवकर. आमच्या कोक्याला आडू काय?
चहा घेणार आहे काय हो?
पप्पा आले. आम्ही आत्ताच आलोय. आणि ते कामावरले की नाही? आ दिसते ना. थांब जरा, ब्राईटनेस वाढवतो.
तू व्हिडिओ करून घ्या सगळं.
होय, मगाशी तर दाखवत होतास. जवळ येऊन दाखव, जवळ येऊन दाखव. बघूया बघूया. अशी दाखव, अशी. कोणी काढली?
अशा हात घालायच्या.
कोणी काढली? हा, कोणी काढली? मम्मीने. हम्म, पुसू काय, पुसू काय, पुसू काय? काय काय? हा, बोल की.
हा, फुसाई नाही, असू दे, वाळून दे. लाल होती की मग तुला आपण त्यांना सळ्या कशा घातल्या नाही आता? सगळ्या सळ्या घालायला पाहिजे होत्या त्याला. जरी असली तरी सुद्धा ता- ताकद नको काय?
डायरेक्ट स्लॅब मध्ये आता आपण करायचं होते.
वर केल्यावर होत नाही.
आता आपण काय करूया, वरती काय करूया, डायरेक्ट हेच करून टाकूया. वरती काय बांधकाम होतं
डायरेक्ट जागा
नाही, वरती बांधकाम आहे, त्यामुळे वरती काय करायचं, सळ्या वर काढून घ्यायचं.
हा, तेच की त्याला बांधकाम करावं त्याच्यामध्ये मध्ये प्रत्येकी इथं बेडरूम आत जावा, परत इथं वर जावा, हे कोणी सांगितलं आणि इथलं आणि टाकलं स्पेस असल्यामुळे काय एवढी गरज नाही. खाली बेडरूम झाली होती.
हा, ते खालचं भाग
तिथे किचन
बघितलं तू ते खालचं?
हा, बघितले सोड.
हॉल झालीच की सगळं. हॉल, किचन आणि बेडरूम झाली खाली.
हा ती हा हॉल किचन बेडरूम झालं. आणि हे आहे की नाही आता ते एकच ही काढणार होतो एवढंच या बाथरूम पर्यंत आणि तिथनं वर
ए, पारत्या गेला गेला मग तोलाला गेला.
आंबोल्या मला आता एवढंच राहिले आणि कशाला करूया मग करा
कुठे गेला?
त्यामुळे ते एवढंच हे आपलं हॉल बेडरूम ठेवायचं.
काय?
हम्म.
ना मोड की
हे लावायचं.
लावा असं त्याच्यावरच वर ओढ. काय वड की जरा काय आहे का नाही?
हळू.
काय तर बारा तास नाजूक सगळं.
नाही, ते लाल्याला कपाळ भरून ओढलाय तिचा.
कधी दिसतंय का ना हलतू कोण दिले हळू कुकू तांदूळ बसलेलं नाही.
आता फोटो काढायचा होता, आता नंतर काढा म्हणा.
आता फोटो काढा.
हे थांब आता, थांब, सगळं होऊ दे, मग फोटो काढ.
तांदूळ पण उडव एक एक.
तुला दिसले नाही ते, तुला लक्ष देते.
किती मिनिटाचा करू?
जेवढं होईल तेवढं होईल.
दहा मिनिटाचा, दहा सेकंदा, पंधरा मिनिटाचा.
ब- बरोबर एक सव्वा मिनिट होतो सगळ्यात.
आणि थांबा थांबा आता, थांबा दोन मिनिटं, व्हिडिओ करा.
इकडे पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ की इकडे बघा. हम्म.
आ, बा असं नुसतं ओवाळतेलं काढ बा, असं नुसतं ओवाळते ते. अहो नुसतं ओवाळते की भावाने चोपतायचं तुम्ही. अहो ते व्हिडिओ करणार आहे हो.
प्रोड्युसर काय ऐकते ना?
आडवी जाऊ नकोस. थांबा की व्हिडिओ करा.
थांब आता व्हिडिओ कॅन्सल करून मी फोटो काढा.
माझं.
तर तुम्ही बघितला, मी खूप कमी वेळेला वाईसवर केलेलं आहे आणि टोटल मला सहा भाऊ आहेत. आणि इथे मांजराचं पिल्लू बघू शकताय, नानी नाव आहे तिचं. आणि इथे माझी बहीण, तिचा मुलगा व्हिडिओच्या मध्ये मध्ये इकडे तिकडे फिरत होते. तर हा आहे माझा तीन नंबरचा भाऊ. तर जसे येतील ना तसं मी त्या सगळ्यांना राखी बांधत होते. आणि रक्षाबंधन आलेला की लहानपण आठवतं. लहानपणी काय करायचे, पप्पा यांना पैसे द्यायचे मला टाकायला, मला आणि माझ्या बहिणीला टाकायला. पैसे हे सगळे टाकायचे सुद्धा, म्हणजे ओवाळणी द्यायचे सुद्धा. आणि जरा भांडण झालं, मारामारी झाली की मी टाकलेले पैसे माझे माझे परत दे असं सगळेजण बोलायचे. आणि खूप म्हणजे खूप जास्त म्हणजे ते दिवस आठवतात आणि एक खूप मज्जा आली, खूप जास्त एन्जॉय केलं. आता हा आहे माझा पाच नंबरचा भाऊ, तर त्याला मी राखी बांधते. जसे जसे येतील तसे तशी मी सगळ्यांना राखी बांधत होते आणि मम्मी व्हिडिओ काढत होती, फोटो काढत होती. माझ्या बहिणीला मी माझ्या मोबाईलमध्ये शूट करायला सांगितलं होतं. माझा दुसरा भाऊ जो आहे तो आयफोनमध्ये त्याचा व्हिडिओ शूट करत होता. आणि ह्या पाच जणांपैकी तिघा जणांकडे तिघा चौघा जणांकडे आयफोन आहे. हा जो आत्ता बसला आहे त्याच्याकडे आयफोन नाही आहे, म्हणजे सगळ्यांच्याकडे आयफोन आहे, हा आणि मी. आता निलेशला बहीण नाही आहे म्हणून मी माझ्या दोन नंबरच्या बहिणीला बोलले की तू त्यांना राखी बांध, आणि ती दरवर्षी बांधते. आणि इथे निलेशला शिल्पाने राखी बांधली, हिचं नाव शिल्पा आहे. ठीक आहे, तर ही माझी चुलत बहीण आहे दोन नंबरच्या काकांची. आणि निलेशला राखी बांधून झाल्यानंतर हा आहे माझा तीन नंबरचा भाऊ आणि सगळ्यात मोठी मी आहे. आम्ही टोटल सगळे मिळून नऊ जण आहोत. आता यालासुद्धा मी राखी वगैरे बांधून घेतली आणि ओवाळणी मात्र भरगच्च मिळालेली आहे मला आणि माझ्या बहिणीला या वेळेला. आणि या वेळेलाच नाही, पण आमचं लग्न झाल्यापासून माझे भाऊ जसे कमवायला लागले म्हणजे टाकतात, म्हणजे एक पाच सहा हजार रुपये तरी आम्हा दोघींना जमतात, म्हणजे जमतातच. ठीक आहे, तर आता हा माझा तीन नंबरचा भाऊ आहे. तरी ते मम्मीचा मोबाईलमध्ये मध्ये हात येतो, तुम्ही बघू शकताय. तिलाही म्हणजे हे करायचं होतं. आता ही आहे माझी तीन नंबरची छोटी बहीण, म्हणजे ही तीन नंबरची नाही आहे ॲक्च्युली, ही आठ नंबरची आहे, म्हणजे चुलत सख्खी बहीण आराध्या. आणि हिने सुद्धा सगळ्यांना म्हणजे आमच्या दोघींच्या आधी, माझ्या आणि शिल्पाच्या आधी.
साडी नेसल्या आराध्याने.
आम्हाला मग आता जागा नाही.
ही थांब की जरा, सरक सरक.
फ्लिकर फ्लिकर व्हायला लागली. फ्लिकर काय लागली?
हा ते हे लावल्यावर, टॉर्च लावल्यावरती.
अशा तऱ्हेने आधार आराध्याने आमच्या ओवाळून केलेला आहे साडे.
साडी नेसून साडी नेसून औक्षण केलेलं आहे, भावांचं औक्षण केलेलं आहे साडी नेसून.
सगळं ओवाळायचं करा. तुला साडी नाही का?
आई I A सगळं पडलं तरी चालेल, पैसे पडता का मला येत आधी का
आता आता
काय करणार?
ती पण आता कोण राहिलं का दोन?
गणप्या.
अरे तशी अर्धला पण इकडे.
अरे तू ये ना बसले ते काय झालं त्याला? आराध्या
हा?
आवड का?
तुला आणि कोणी बांधली रे सौरभ?
त्याला
हा? लवकर ये.
आणि कोणी बांधली तुला?
तो आलेलाच नाही इकडं, इकडं आलेला नाही.
आराध्यानं
आम्ही इकडं अंकल लागला तर अंकल लागला असं
थांबा थांबा.
पैसे पडलं.
म्हणत म्हणत ते अंगाला इथं कधी इथे म्हणत तिथं आहे रे. इथं आहे तो तुझ्या पप्पाचा तो मित्र.
तुला खर्च कर का तुला दिनू मम्मीला बघ.
अशी घालायची ना.
हा दादा तिला नाही नाही आवाज नाही.
नाही होय.
मी आहे म्हणून तुला आहे का नाही जरा तर का नाही पैसे
आई आणि दादांचं ते वेगळंच
हा दंगा आहे, दंगा आहे.
हा
ते ही पानाने कशाला ठेवली?
मला पाहिजे का नको दंगा सांगा
ते ह्यात ह्यात की ग पाहिजे मग दंगाशिवाय केल्याशिवाय कसं मग
मग आहे नाही एन्जॉय करता सांग.
ए बांधू काय?
कसं मग आणि त्याशिवाय नाही ना हे.
ओय
होय
ए एन्जॉयमेंट थोडी तरी पाहिजे.
हाय गाय, हाय गाय.
मग काय ज्या त्यावेळी पाहिजेच रे.
हाय गाईज, this is सात नंबरचा माझा भाऊ.
ही माझी सगळ्यात मोठी बहीण, मी सगळ्यात बारका भाऊ.
इंग्लिश इंग्लिश
नाही
उद्या थिएटर जाऊन मस्त पैकी.
थांब की.
मला लक्ष नाही. हा हा.
अरे ते चुकलं.
हा.
मी कसला भारी नाजूक नाम होते, मम्मीने लाल हे बघ, लाल लाल.
ते केसात ओळखू काय पाहिजे ग.
माझं बी कर सिंदूर सिंदूर करून टाकायला.
पप्पा शाल गेला का खरं?
काय रुसला तो?
त्याला पण
अगं तो घरातच येईना.
किती सांगायचं का?
नाही, काय माहिती.
मम्मी बोलली आज जायचं बाहेर.
ए होय,
नाही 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 नाही
तू नव्ह ग,
जेवायला येणार आहे आपल्या.
नाही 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 काय झालं कोणा देवर आलं काय तर केलं, डबा बिबा घ्यायला म्हणला असं मी घेतो ते असं काय तर झालं असं दोघांचं पण निवाराचं.
ती तुझी मम्मी.
थांब आता, त्यांना फोन करून विचारू. नाही म्हणतील ह्या सगळ्यांनी मिळून अरे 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 वाईसर करणार नाही.
आवाज होती रडायला बाई रडते ना?
होय, येलो येलो येलो. काढलं काय, काढलं काय फोटो काढलंस काय?
काय काढलं?
हा, तरी पकड पकड की.
झालं.
झालं.
पैसे व्यवहार झाला ना आपला?
झालाय.
मम्मा मध्ये.
मम्मी, हा, मम्मी मध्ये त्याच्यापेक्षा मम्मीचं पोट जास्त दिसते.
पोट गेलं होतं माझं मग कापून टाकायचं.
मम्मी पण येऊ दे मग.
तर तुम्ही बघितला मी खूप कमी व्हॉइसओव्हर केलेला आहे. जसं आहे तसं नॅचरल व्हॉइस जो आहे तो ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा आहे माझा नऊ नंबरचा भाऊ आणि मी सगळ्यांमध्ये थोरली आणि ते छोटू तुम्ही बघू शकताय. मावशी मला पण राखी बांधणार असं सगळं याचं चाललं होतं. आणि हा रुसून बसला होता. हाच तो शार्दूल जो रुसून गेला होता त्याला पुन्हा आणलं आणि राखी वगैरे बांधली आणि औक्षण वगैरे केलं. आता इथे पप्पा आले होते. पप्पा त्याला हेच म्हणत होते की अरे कुठे गेलेलास. आता त्यानंतर आम्ही गेलो होतो जेवायला. म्हणजे इतकी घाई गडबड होती की मी तुम्हाला काय सांगू. आणि मेन यावरती चर्चा दोन तास चालली होती की नक्की कोणत्या हॉटेलला जायचं. तर त्यामध्ये आम्ही तिघेजण होतो शाकाहारी, बाकी सगळे नॉन व्हेजिटेरियन होते आणि खूप अवघड झालं होतं. नंतर आमचं ठरलं की नैवेद्य हॉटेलला जाऊया आणि ते आम्ही सगळेजण जेवायला बसलो होतो, तुम्ही बघू शकताय. आणि आम्हाला फॅमिली जे होतं ना फॅमिलीचं बसायचं काय म्हणतात त्याला, सोफा पूर्ण मोठा हवा होता, पण तो ऑलरेडी रिझर्व होता. त्यामुळे बुक असल्यामुळे ऑल ऑलरेडी आम्हाला काही म्हणजे हे करताच आलं नाही. आणि ॲक्च्युली मी रात्रीचे दीड वाजता व्हॉइसओव्हर करते आहे, त्यामुळे झोपेत मी काय बोलते मला खरंच कळत नाही आहे. आणि तर इथे बघू शकताय तुम्ही आम्ही सगळेजण <laughs> जेवणात बिझी आहे. या टेबलवर थोडे, त्या टेबलवरती थोडे बसलेले होतो आम्ही. तर आजच्या व्हिडिओमध्ये असाच सॉरी आजचा व्हिडिओ.